Chimnyagoshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचे चिमण्या गोष्टीमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे शहाणी चिमणी आणि भुकेला साप ही गोष्ट. चला तर मग ऐकूया. एकेकाळी हिरव्यागार जंगलात एक छोटीशी चिमणी राहत होती. तिनं झाडाच्या फांदीवर हे आपलं छोटस घरटं बांधलं होतं. दर सकाळी ती गोड गाणे गात असे आणि सगळं जंगल आनंदाने भरून जात असे. काही दिवसांनी चिमणीला 3 गोंडस पिल्ल झाली. ती त्यांची खूप काळजी घ्यायची. रोज दाणे आणायची, पाणी द्यायची. एके दिवशी झाडाखाली एक भुकेला साप आला. त्याला पिल्लांचा वास आला आणि तो म्हणाला, आज मला मस्त जेवण मिळणार. चिमणी घाबरली, पण तिने धैर्य सोडलं नाही. ती म्हणाली, मी लहान आहे, पण माझ्या माझ्या बुद्धीचा वापर करून मी या सापाला पळवून लावू शकते. तो साप मला काही करू शकणार नाही. दुसऱ्या दिवशी चिमणी विहिरीजवळ गेली. तेथे काही बायका सोन्याचा हार धुत होत्या. चिमणीने तो हार उचलला आणि सापाच्या बिळाजवळ टाकून दिला. थोड्याच वेळात त्या बायका हार शोधत आल्या. त्यांनी बिळाजवळ हार पाहिला आणि काठीने बीळ उकरलं. साप बाहेर आला. त्यांनी किंचाळून सापाला हाकलून दिलं. चिमणीने सुटकेचा श्वास सोडला आणि आपल्या पिल्लांना मिठी मारली. त्या दिवसानंतर साप पुन्हा कधीच त्या झाडावर जवळ आला नाही. अशा रीतीने शहाणी चिमणी तिच्या बुद्धी आणि धैर्याने तिचं कुटुंब वाचवते. तर मुलांनो, या गोष्टीतून काय शिकवण मिळाली? बुद्धी आणि धैर्य असेल तर कोणतीही अडचण जिंकता येते. तर मुलांनो, कशी होती गोष्ट? आवडली ना? चला तर मग लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चिमण्या गोष्टीला फॉलो करा. Thank you. धन्यवाद.